नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कातरखटाव आणि भोर येथे दोन भव्य दिव्य ओपनची मैदानं संपन्न होत आहेत. या दोन्ही मैदानांचे गटांचे लाईव्ह लॉट्स काल रात्री काढण्यात आले आहेत. चला तर मग पाहूया दोन्ही मैदानातील काही टॉप नंदीचे गट. कातरखटाव मैदानातील टॉप गट. सर्वप्रथम बोलूया कातरखटाव मैदानाबद्दल. साखरवाडीच्या बावऱ्याच्या नावाने गट क्रमांक एक मध्ये तास क्रमांक तीन वरून चिठ्ठी निघाली आहे. निमसोडकरांच्या कॅप्टनच्या नावाने गट क्रमांक दोन मध्ये तास क्रमांक पाच वरून पळताना दिसणार आहे. भोपाळीच्या लाडूच्या नावाने गट क्रमांक चार मध्ये तास क्रमांक तीन वरून चिठ्ठी आहे. मानरकरांच्या वादळच्या नावाने गट क्रमांक सात मध्ये तास क्रमांक सहा वरून पळताना दिसेल. मादलमटेकरांच्या शिखराच्या नावाने गट क्रमांक आठ मध्ये तास क्रमांक दोन वरून चिठ्ठी आहे. झरेकरांच्या बाजीच्या नावाने गट क्रमांक अकरा मध्ये तास क्रमांक दोन वरून पळणार आहे. बबलू सचिन यांच्या राजाच्या नावाने गट क्रमांक चौदा मध्ये तास क्रमांक चार वरून पळताना दिसेल. हिंद केसरी सचिन यांच्या नावाने गट क्रमांक पंधरा मध्ये तास क्रमांक तीन वरून चिठ्ठी निघाली आहे. पैलवान अभिजितभाई पवार यांचा वेगता शेवट सारजा किंवा बाजा गट क्रमांक एकोणीस मध्ये तास क्रमांक तीन वरती, तसेच दुसरी चिठ्ठी गट क्रमांक एकोणतीस मध्ये आहे. मोरळकरांच्या सम्राटच्या नावाने गट क्रमांक बावीस मध्ये तास क्रमांक चार वर चिठ्ठी आहे. निमगावकरांच्या सावकारच्या नावाने गट क्रमांक तेवीस मध्ये तास क्रमांक तीन वरून पळताना दिसेल. तसेच विठ्ठल चिख्या किंवा तेजा गट क्रमांक तीन मध्ये तास क्रमांक सहा वरून पळू शकतात. हे होते कातरखटाव मैदानातील काही प्रमुख आणि दमदार गट. भोर मैदानातील टॉप गट. आता वळूया भोर मैदानाकडे. गट क्रमांक तीन मध्ये तास क्रमांक आठ वरून बावधनकरांच्या लक्षच्या नावाने चिठ्ठी आहे. गट क्रमांक चोवीस मध्ये तास क्रमांक पाच वरून रुद्र पळताना दिसणार आहे. आणि आता सर्वांच्या उत्सुकतेचा विषय, अखंड महाराष्ट्राचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर. गट क्रमांक तीन मध्ये तास क्रमांक सात वरती अर्णव साळुंखे यांच्या नावाने चिठ्ठी आहे. या गटात आपल्याला बकासूर पळताना दिसू शकतो किंवा त्यांच्या दावणीतील वादळ किंवा महाराज देखील मैदानात उतरण्याची शक्यता आहे. तर मंडळी, हे होते दोन्ही मैदानातील काही टॉप नंदीचे गट. सर्वप्रथम कातरखटाव आणि त्यानंतर भोर मैदानाची माहिती दिली. अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या अपडेटसाठी तयार रहा. धन्यवाद.